तर आज मी बनवते सानूसाठी कोथिंबीर वडी. तिला आवडती खूप, बनवते मी. तिखट अजिबात नाही, नॉर्मल काहीतरी तिखट टाकणार आहे त्याच्यात आणि ती तिला खायची. तिने मला सांगितलं, रात्रीपासून बोलती मम्मी मला कोथिंबीर वडी खायची, कोथिंबीर वडी खायची. तिने आई ते व्हिडिओ बघितला वाटतं यूट्यूबला का कोथिंबीर वडीचा. तिचं चाललं आहे कोथिंबीर वडी खायची, कोथिंबीर वडी खायची. तर आता मी तिला कोथिंबीर वडी बनवणार आहे, बघूया. तेल गरम केलं आहे आणि सॉरी मी ना बनवून झाली, वाफवून पण झाली माझी. इकडं मी डायरेक्ट तळायला घेते आता. तेव्हा व्हिडिओ चालू केला आहे, माझ्या लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ बनवायचं. ही आपली कोथिंबीर वडी आता तेलामध्ये टाकते, बनवायची मस्त. पिल्लाला आवडती. त्यात तीळ वगैरे सगळं टाकलं आहे मस्त. तिचं चाललेलं खूप दिवसापासून, मम्मा बनव बनव, आज बनवतीये. ती काय करते हे बघा, असं चालू आहे आमचं सध्या. ए तुला कोथिंबीर वडी खायची ना? कोथिंबीर वडी इथं खेळते ती, तिचं खेळायचं काम चालू आहे. मला तिकडं जेवण बनवायचं आहे. खूप मस्ती असते, खूप मस्ती. बोल, काय बनवली का?
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी खायची तुला? हे काय बनवतीये, झाली का देते मी तुला खायला. तुला आवडती का?
बघू दे, बघू दे ना, बघू दे कोथिंबीर वडा.
काय कोथिंबीर वडी बघायची आहे?
हा,
हा बघायची आहे, थांब.
थांब.
बघितली का?
हा, मला बघायचं.
बघितली? वाव. तू खेळ, हा तू खेळ, मी झाली का तुला आवाज देते खायला.
हा ठीक है, okay bye.
Okay Bye
त्यांना कोण करा, बाय.
बाय. आपली कोथिंबीर वडी अशी बनवून रेडी. हे आमचं बाहेरचं वातावरण जाम ऊन झालेलं आहे, बाहेर भरपूर ऊन झालं आहे, खतरनाक. कोथिंबीर वडी आणि ही पोरगी अशी पळते इकडं तिकडं. खाने के लिए रेडी हो तुम कोथिंबीर वडी?
हाँ, मैं रेडी हूँ.
I am ready, तैयार.
Yes. तुम्हाला मी four, five, six, seven, eight, nine, ten.
Four five six seven eight nine ten.
Nice, very good. हळू जरा पडशील.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
One two three four five six seven eight nine ten.
Very good.
Very good. बस होत आहेत. आता आपण जिला खायचं आहे तिला टेस्ट करायला सांगू. एक एक घ्या, गरम आहे, थंड जी जी वाटेल ती घे तुला.
नाही घ्यायचं.
का
मला आवडतं.
आवडतं? थंड थंड थांब, मी तुला देते, थांब, थंडवाली.
हो.
हां हां धर,
आता देईल कधी?
फुकून खा. हां नक्की का?
हा.
बघू तोंड बघू. खात तर नाही शाणी, थोडीशी चकली फक्त. खाऊन दाखव, एक घास खाऊन दाखव. तुटती का बघू, तुटती का? कडक तुटती ना?
नाही.
नाही तुटत आहे, कडक झाली आहे. खाल्ली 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 म्हणजे छान झाली. छान आहे ना पिल्लू? पिल्लू छान झाली ना? वाव, खाल्ली खाल्ली, छान झाली छान झाली, खाल्ली खाल्ली. कसं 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 परत परत
तू आहे का?
छान झाली का?
मी पण आहे.
येस,
तू पण आहे, मी पण आहे.
येस, खाऊन दाखव.
नाही नाही.
छान झाली ना?
हम्म आपण बसून पाहू. नाही.
छान झाली सांग मग म्हणा, छान झाली.
मम्मी छान झाली.
हां, Thank you.
Welcome Anna.
चला आता मी अजून बनवते.
हां.
खेळतो हां, खाऊन घेते.